नमस्कार, मी पल्लवी. सध्या गरमीचे दिवस चालू झालेले आहेत आणि गरमी म्हटलं की आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो आणि आपण जास्त करून खिचडी आणि भज्जे याच्यावरच ताव मारतो. मग चला, भज्याचा एक प्रकार म्हणजे ते पालकाचे भज्जे, मस्त ठिसूळ खुसखुशीत आणि खायला चवदार कसे बनवायचे ते बघूयात. बऱ्याच जणांचे भज्जे बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. चला त्यातलाच एक माझ्या पद्धतीने एक प्रकार बघूयात. तर बघा, फोडल्यानंतर मस्त मध्ये सुद्धा ठिसूर आहे, छान दाटसर पालक आणि मस्त मोठ्या आकाराची छान लुसलुशीत आपण भज्जे बघूयात. तर सगळेजण माझे या रेसिपीज बघतात बरं का, बऱ्यापैकी व्ह्यूज येतात पण कुणीही सबस्क्राईब करत नाही. का सबस्क्राईब करत नाहीत आता हे मला माहिती नाही, पण आवडलाच व्हिडिओज तर नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की रेसिपी शेवटपर्यंत बघा. रेसिपी बनवायला खूप सोपी आहे. चला, एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय, तो असा उभा चिरून घ्यायचा आहे, जास्त नाही, दोन भाग केलेत मी, जास्त मोठा उभा पण नाही चिरायचा, दोन भाग करून त्याला उभं चिरायचं. हिरवी मिरची घेतलेली, कोथिंबीर घेतलेली, पालक घ्यायचा आहे आवडीनुसार. पालक असा बारीक कट करून घ्यायचा आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा पालक कट करून घ्या, तुम्हाला जसा आवडतो त्याप्रमाणे. चला, पालक सुद्धा कट करून झालेला आहे. आता आपण भज्याचं मिश्रण बनवूयात. त्या अगोदर तुम्ही अजून सुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता थोडीशी कोथिंबीर मी बाकी ठेवली आहे, कारण मला खिचडी बनवायची होती त्यासाठी, आणि जी थोडी कोथिंबीर होती ती या मिश्रणात टाकून घेतली आहे. लसूण आणि जिरे घेतले होते ठेचून, ते सुद्धा टाकलेले आहेत. धना पावडर टाकायची आहे, धना पावडर ऑप्शनल आहे, आवडत असेल तुम्हाला तर टाका, नाही टाकलं तरीही चालतं, पण भरपूर जिरे घाला. मी परत ठेचल्यानंतर सुद्धा अख्खे जिरे सुद्धा घातलेले आहेत. ओवा घालायचा आहे भरपूर. त्यानंतर थोडीशी हळद, लाल तिखट सुद्धा टाकणार आहोत. तुम्हाला जर फक्त हिरव्या मिरचीचा वापर करायचा असेल तर तीच तुम्ही जास्त प्रमाणात पेस्ट करून सुद्धा घालू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. आता इथं मीठ घालता वेळेस थोडासा विचार करायचा, पालक हा थोडासा ऑलरेडी खरट असतो, त्यामुळे थोडंसं मीठ कमी प्रमाणात घालायचं एरवीपेक्षा. आता या मिश्रणामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं घालायचं, जेवढं म्हणजे किती पण नाही बरं का, एरवीच्या भज्यांपेक्षा थोडंसं पिठाचा वापर इथे कमी करायचा. तर मी जेवढं पहिले 2-4 चमचे पीठ घेतलं होतं ते कमी पडलं होतं मला मिश्रण भिजवता वेळेस, कारण जास्तच पालक दिसत होता, म्हणून मी अजून 2 ते 3 चमचे पीठ टाकलेलं आहे. तर हे हिरा बेसन पीठ घेतलंय मी नंतर. अगोदर जे पीठ होतं ते घरगुती पीठ होतं, कारण मला घरगुतीच पीठ आवडतं, ते थोडंसं जाडसर दळलेलं असतं, आणि हिरा बेसन पीठ आहे ते जास्तच बारीक दळलेलं असतं. त्यानं काय होतं, भज्जे चिकट येतात आणि जास्त कडक होतात. त्यामुळे काय करायचं, तुम्ही जर पूर्णपणे हिरा बेसन घेतला असेल तर अगदी नकळत बोटाच्या चिमटीत बसल इतपत खाण्याचा सोडा घालायचा. या बॅटरमध्ये घातला थोडासा सोडा तरीही चालेल, मी नाही घातला, पण तुम्ही घातला तर भजे हे थोडेसे अजून ठिसूर येतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकतात. चला 10 मिनटं बॅटर मी भिजायला ठेवलं होतं. 10 मिनिटानंतर मस्त कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार आता भजी सोडून छान खरपूस लाल होईपर्यंत तळायचे, म्हणजे भजे खायला कसे खमंग लागतात. जर भजे व्यवस्थित लाल तळले नाही की मग खाता वेळेस थोडेसे पिठाळ लागतात, जसे की आपण बाहेर खातो ते भजे पिठाळ लागतात, तसे लागू नये म्हणून थोडेसे लाल रंगाचे तळायचे. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवून घ्या. मला पालकाचे भजे किंवा कांद्याचे भजे असेल तर मोठ्या मोठ्या आकाराचे आवडतात. आता तुम्हाला कांदे भजी परफेक्ट कसे बनवायचे याची सुद्धा रेसिपी बघायची असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. परफेक्ट असे कांदा भजी सुद्धा मी रेसिपी शेअर केलेली आहे. चला आपले भजे तयार झालेले, दिसायला अप्रतिम दिसतात, खायला त्यापेक्षा सुद्धा भारी लागतात आणि हे पालकाचे भजे सगळ्यांसाठी हेल्दी आहेत. नक्की रेसिपी ट्राय करा. चला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच एक लाईक करा, जाता जाता तरी सबस्क्राईब करा. हो, माझी प्रत्येक रेसिपी मी मनापासून बनवते, त्यामुळे खूप छान बनते. आता मी स्वतः म्हणायले तरीही तुम्हाला विश्वास बसत नसेल तर माझी एखादी तरी रेसिपी ट्राय करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. Bye bye.